मंडळी, नेपाळमध्ये ज्या पद्धतीनं लोक रस्त्यावरती उतरली, आंदोलनं झाली, नेत्यांची घरं पेटवली गेली, त्यांच्या बायका मुलांसहित जळून गेल्या, इतकंच काय तर त्यांच्या पंतप्रधानांना हेलिकॉप्टर मागून पळून जावं लागलं. राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, इकडं तिकडं सैराभैरा पळताना दिसतायत. गृहमंत्र्यांना तर रस्त्यावरती पळवून मारलं जातंय. अशा सगळी चित्र पाहिल्यानंतर हा प्रश्न निर्माण होतोय की हेच काही दिवसांपूर्वी आपण श्रीलंकेत पाहिलं होतं, असंच काहीसं आपण बांगलादेशमध्ये सुद्धा पाहिलं होतं, असंच बाजूच्या असणाऱ्या नेपाळमध्ये पाहिलं होतं. आता प्रश्न पडतोय की असं येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये होऊ शकतं का? अनेकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय की ज्या वेळेला देशामध्ये शेतकरी आंदोलन झालं, दिल्लीच्या दिशेनं ते आंदोलन गेलं, तेव्हा सुद्धा अशाच काही गोष्टी घडल्या होत्या. मग त्याचा आणि आपल्या भारताचा काय नेमका संबंध आहे? दिल्लीतल्या आंदोलनाचा आणि नेपाळच्या आंदोलनाचा काही संबंध येतोय का? या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडले असतील तर ते थोडक्यात समजून घेण्याचा एक प्रयत्न करू. मंडळी नमस्कार, मी अक्षय तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVede चॅनलवरती. काय झालं तर नेपाळमधलं आंदोलनाचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करू. काही जण म्हणतायत फक्त सोशल मीडियामुळे झालं, परंतु मुख्य कारण काय आहे तर मुख्य कारण आहे तिथं वाढलेली बेरोजगारी. दुसरं मुख्य कारण आहे तिथं वाढलेला भ्रष्टाचार. तिसरं मुख्य कारण आहे तिथं असणारे नेपोकिडचं वागणं. चौथं महत्त्वाचं कारण आहे तिथल्या नेत्यांनी ज्या पद्धतीची गेल्या काही काळात केलेली धोरणं आहेत ती. आणि पाचवं कारण आहे ते म्हणजे लोकांची केली जाणारी वाचाबंदी आणि त्याच्यासाठी सोशल मीडियावरती आणलेले बॅन. ही पाच मुख्य कारणं मी तुम्हाला सांगतोय की ज्याच्यामुळं नेपाळचा हा जो उद्रेक दिसतोय हा सगळ्यात महत्त्वाचा उद्रेक आहे. म्हणजेच काय तर नेत्यांच्या नावावरती, पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील, यांच्या नावावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि त्या कोर्टामध्ये त्याच्या केसेस सुद्धा सुरू आहेत. दुसरं मुख्य जे मी म्हटलं की ज्याच्यामध्ये सोशल मीडिया बॅन कशासाठी, तर लोक त्याच्या विरोधात आवाज उचलतायत म्हणून सोशल मीडियावरती 26 ॲपवरती बॅन घालण्यात आली, ज्याच्यामध्ये इंस्टाग्राम होतं, फेसबुक होतं, व्हॉट्सॲप होतं, ट्विटर होतं, जे मुख्य आपण वापरतो ते प्लॅटफॉर्म स्नॅपचॅट सुद्धा तुमचं बंद करून टाकण्यात आलं होतं, त्या नेपाळमध्ये बॅन केलं. म्हणून तर लोक रस्त्यावर उतरलीच. त्याचबरोबर तिथं बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तिथल्या युवकांना परदेशात सुद्धा नोकरीसाठी जावं लागतं म्हणून रस्त्यावरती लोक उतरतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेपोटिझम, की आज नेत्यांची मुलं जी आहेत तेच कुठेतरी सत्तेत जाताना दिसतात किंवा जरी सत्तेबाहेर असले तरी सुद्धा लॅविश जगणं जगतायत आणि त्यांच्या रील पोस्ट करतायत, अगदी करोडोंच्या गाड्यांमध्ये फोटोज टाकतायत. ह्या सगळ्या गोष्टींमुळे लोक संतापलेली आहेत, त्यांना राग अनावर झाला आणि मग ते रस्त्यावरती उतरले. जेव्हा लोक रस्त्यावरती उतरले त्यांना रबर बुलेट मारण्यात आल्या, त्यांच्यावरती पाण्याचे फवारे मारण्यात आले आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती काय केलं तर त्यांच्यावरती नंतर आंदोलन लिमिटमध्ये राहत नाही म्हटल्यानंतर रिअल गोळ्या सुद्धा मारण्यात आल्या, अश्रुधुरांचा मारा सुद्धा करण्यात आला. हे बघत असताना मला काय आठवलं बरं, काही म्हणजे गेल्याच वर्षी दिल्लीच्या दिशेनं ज्या वेळेला गेल्या 1.5 वर्षामध्ये दिल्लीच्या दिशेनं ज्या वेळेला शेतकरी आंदोलन पेटलेलं होतं, 2 वर्ष झाले असतील मला वाटतं या गोष्टीला, त्यावेळेला दिल्लीच्या दिशेनं शेतकरी जात आहेत म्हटल्यानंतर आपल्या सरकारनं सुद्धा अश्रुधुरांचा मारा केला होता.
खिळे रस्त्यावरती एवढे मोठे मोठे लावलेले होते, बॅरिगेटिंग्स करून टाकण्यात आलेले होते. इतकंच काय तर तेव्हा सुद्धा रबर बुलेट फायर करण्यात आल्या होत्या, हवेमध्ये सुद्धा गोळ्या मारण्यात आलेल्या होत्या. मग आता मला नेपाळमध्ये ते बघत असताना, श्रीलंकेत बघत असताना किंवा बांगलादेशमध्ये बघत असताना भारतामध्ये असं जर झालं तर नेमकं काय होऊ शकतं याचा सरकारनं विचार केलाय का? आणि कदाचित या गोष्टींचा विचार करून तरी सावधगिरी घेणं फार गरजेचं आहे. सावधगिरी घ्यायची म्हणजे काय, देशात सुद्धा आपल्या बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे गेल्या काही काळामध्ये, तर रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं काम करावं लागेल. आपल्या देशामध्ये सुद्धा भ्रष्टाचार हा नाहीये का? 100% भ्रष्टाचार आहे. नेते करतायत, अधिकारी करतायत, अनेक जण करतायत, हे दिसतंय, अनेक व्हिडिओमधून व्हायरल होतंय. मग अशावरती योग्य वेळी योग्य नियंत्रण घालावं लागेल. नेपोटिझम आहे का? 100% आहे. काही मंत्र्यांचा मी मध्ये तर व्हिडिओ बघितला की मुलं जी काही करत नव्हती त्यांची एखादी नावावरती कंपनी रजिस्टर होते आणि पुढच्या 5 वर्षामध्ये त्यात करोडो अरबो 50-50 100-100 हजार हजार पटींनी प्रॉफिट दाखवण्यात येतं. म्हणजे हे सुद्धा इथं घडताना दिसतंय. नेपो किड्स जे आहेत म्हणजे नेत्यांची मुलं सुद्धा लॅविश जगणं जगतायत का? तर 100% जगतायत. परदेश वाऱ्या काय करतायत, परदेशात शिक्षण काय घेतायत, हे सगळं म्हणजे जे नेपाळमध्ये आहे ते भारतात नाही आहे असं काहीच नाही. आणि म्हणून मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की जे नेपाळमध्ये होतंय ते उद्या भारतात होऊ शकतं का? आणि जर तसं झालं तर अशा वेळेला पंतप्रधान देशाचे, गृहमंत्री देशाचे काय भूमिका घेतील? तुम्हाला काय वाटतं? असं होऊ नये याच्यासाठी सरकारने नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून कळवा आणि पाहत रहा ShabdVede. धन्यवाद.